ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्याकडे संजीव नगर आणि चुंचाळे परिसरामधील नागरिकांना पाणी पुरवठ्याबाबत तक्रारी करण्यात आल्यात. गेल्या दोन महिन्यांपासून पाणी कमी दाबानं येत आहे, तर सकाळी अवघ्या दहा मिनिटेच पाणी पुरवठा झाला, त्यामुळे नागरिकांमधनं संताप व्यक्त होतोय. संजीव नगर भागात एकच हापसा असून महिलांना रांगा लावून पाणी भरावं लागतं, उर्वरितांना टँकरवरतीच अवलंबून राहावं लागतं, त्यामुळे नागरिक अगदी त्रस्त झाले आहेत. टाकीमध्ये पाणी नसल्यानं पाणी पुरवठा करणं शक्य नाहीये असे वॉल्वमनने सांगितल्याचे नागरिकांनी नमूद केलं आहे. तर कविता कुशारे, जयश्री झनकर, गीता प्रजापती, रमेश जाधव, अशोक शिरोडे आदींनी समस्या मांडल्या आहेत. रामकृष्ण नगर येथील महिलांनी शंभरपेक्षा जास्त स्वाक्षऱ्या करून माजी नगरसेवक आरोटे यांना निवेदन दिलंय. तसेच जाधव संकुलामधील चर्चेमध्ये मनपाचे अधिकारी उपस्थित नव्हते, त्यांनी एक महिन्यात पाणीपुरवठा सुरळीत केला जाईल असं आश्वासन दिलंय. तर या चर्चेला नगरसेवक मधुकर जाधव आणि हर्षदा गायकर हे देखील उपस्थित होते.
हा, मी पालपाग येथील रहिवासी आहे. तर आम्हाला हा चांगला वर्षभरापासून प्रॉब्लेम चालू आहे. म्हणजे पाणी दोन तीन दिवस येईल व्यवस्थित आणि परत जैसे ते परिस्थिती, एक थेंब पाणी भेटत नाही प्यायला.
आणि परत
म्हणजे एवढी गंभीर प्रश्न झालेला आमचा पिण्याचा पाण्याचा. आता काय सांगायचं, कुणाजवळ आमची समस्या मांडावी हेच आम्हाला डोकं न चालण्यासारखं. आणि महिलांना पाणी किती गरजेचं आहे म्हणजे सगळ्यांना माहिती आहे. पाण्याशिवाय काही होत नाही. एक वेळेस खाण्यासाठी नसेल चालेल, पण पाणी पाहिजे.
रस्ता रोको असं नाही करायचं.
बोलू.
हा, नाव सांगायचं बरं का, नगराचं नाव, तुमचं नाव सांगा.
हा, मी रामकृष्ण नगरमध्ये राहते. माझं नाव वनिता रमेश पवार आहे. पण आता दोन तीन महिन्यापासून पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. पाणी कमी फोर्समध्ये येतं आणि आलं तर आलं एखाद्या वेळेस एकच तास येतं.
एकच तास येतं.
एक तास तर आज तर अठ्ठावीस तारीख आहे ना, तर एकदम पंधरा मिनिटासाठीच पाणी आलं.
गणेश पाटील, राहणार रहिवासी नाशिक, रामकृष्ण नगर येथील आहे. आम्हाला पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि तीन तास आम्हाला प्रेशरने पाणी पाहिजे. दोन वेळेस पाणी अ, पाठवतात म्हणजे सोडतात, पण कोणाला भेटतं कोणाला भेटत नाही. आणि पाणीचा प्रेशर इतका कमी असतो की कोणालाही भरता येत नाही पाणी. वरच्या लोकांनाही ख- अ, म्हणजे वरती खाली असं डुप्लेक्समध्ये राहणारे लोक आहेत त्यांना वरती खाली पाण्याचा प्रॉब्लेम असतो. आणि करंगळी इतकं बारीक पाणी येतं, हंडाही लवकर भरत नाही पाण्याचा. आणि वापरण्याचा पाण्याचा प्रश्न तर आहेच आहे, पण पिण्याचा पाण्याचाही प्रश्न आहे. तर त्या प्रश्न कोण सोडवतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
पावसाळा चालू आहे, धरणं फुल भरलेली आहे, परंतु महिलांना आजही पाण्यासाठी वनवन भटकावं लागत आहे. ही खरी तर अधिकाऱ्यांची चूक आहे. अधिकारी एक दिवस सांगितल्यावर पाणी व्यवस्थित सोडता आणि परत चार पाच दिवस पाणी महिलांना येत नाहीये. आमच्या प्रभाग क्रमांक सव्वीस असेल, प्रभाग क्रमांक सत्तावीस असेल आणि सर्वच नाशिकची परिस्थिती वाईट आहे. म्हणून माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे की जर आपण पाण्याची व्यवस्था व्यवस्थित केली नाही तर येत्या पुढील शनिवारी आम्ही या एक्सोलो पॉईंटवर रस्ता रोको करू आणि सर्व रस्ता जाम करू. याला सर्वस्व जे काही उद्रेक होईल त्या उद्रेकाला आपले महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी जबाबदार असतील. आणि जर आपण ही मागणी सोडवायची आपल्यात हिंमत नसेल तर आपण एक तर काम सोडावं तर दुसरे चांगले अधिकारी पाठवावे अशी माझी विनंती आहे. कारण वेळोवेळी आम्ही जाऊन पहिले महिला घेऊन आम्ही आयुक्तांना भेटलो, पंधरा दिवस पाणी चांगलं आलं आणि नंतर परत तोच प्रॉब्लेम येतो. माझ्या मते हा सर्व प्रकार जाणून बुजून केला जातो आणि आमच्या महिलांना त्रास दिला जातो. म्हणून माझी विनंती आहे कळकळीची, आपण एकदा आम्हाला पाणी द्या, नाहीतर आम्ही आपल्याला हंडा मोर्चा काढून आपल्या डोक्यात हांडे घा- महिलांना घालायला लावल्याशिवाय राहणार नाही, हे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.